तमाम आंबेडकरी जनतेला क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय, धम्म सकाळ. मित्रांनो, काल परभणीमध्ये अत्यंत निंदनीय प्रकार असा घडलेला आहे. मला वाटते गेल्या वर्षभरापासून मी फेसबुकचे लाईव्ह जे आहेत ते जवळपास बंद केलेलं आहे. I work on education, I work on health and I work on employment. आपल्या समाजामध्ये आपला समाज कसा आर्थिक, शैक्षणिक आणि सामाजिक बाजूने स्ट्रॉंग बनेल याच्यावर काम करतोय. आणि जिकडे तिकडे जाईल तिकडे मुलांना रोज सकाळी उठा, व्यायाम करा, बाबा बुद्धपूजेच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ समाजाच्या मनामध्ये पेरण्याचं काम सुरू आहे. तरी सुद्धा चळवळीशी जुडलेली जी नाळ आहे ते काही मला स्वस्थ बसू देत नाही. माझी ओळख क्रांतिकारी भन्ते कश्यपली म्हणून या महाराष्ट्रात झाली. महाराष्ट्रामध्ये परभणी नावाचा एक जिल्हा आहे मित्रांनो. आंबेडकरी चळवळीचा बालेकिल्ला मधून या परभणीचं नाव महाराष्ट्रामध्ये आहे. आणि या परभणीमध्ये आंबेडकरी चळवळ सुरुवात होते. जिथे कुठे महाराष्ट्रात काही घटना घडली ते परभणी परभणीमध्ये असणारे रोडे परिवार, वाकोडे परिवार, घनसावंत परिवार, खिल्लारे परिवार, भालेराव परिवार, कांबळे परिवार, वेगवेगळे नावं घेता येईल. आशिष भैया वाकोडे असतील, वाकोडे बाबा असतील, इंद्राभाई आमचा मित्र, राहुल भाऊ घनसावंत असतील, तुमचे महापौर असतील, तुमचे विश्वजित भैया असतील किंवा संपूर्ण जे चळवळीचे कार्यकर्ते आहेत हे सर्वजण या परभणीमध्ये आंबेडकरी चळवळ अत्यंत जोमाने काम करते. आणि या परभणीच्या बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या त्या संविधानाची विटंबना एका व्यक्तीने केलेली आहे. मेन मुद्दा मला बोलायचा आहे, घटनेचा निषेध आहे त्याबद्दल दुमत नाही, त्याला चांगलं तुडवलं. मी तर म्हणतो हातपाय त्याचे काढायला पाहिजे होते खरं म्हणजे, हिंसेचं समर्थन करत नाही मी, परंतु बाबा साहब के लिए सर झुका नहीं, झुका भी सकते और सर कटा भी सकते बाबा साहब के लिए. त्याच्यामुळे आक्रमक जो बाणा आहे तो असाच राहणार शेवटपर्यंत, मरेपर्यंत. जब तक इस कब्र में दफन नहीं होंगे तब तक हा जो करारी बाणा आहे भन्ते कश्यपलीचा, हत्याराची जी भाषा आहे ती मरेपर्यंत राहणार. कारण की अन्याय अत्याचाराच्या विरोधात आम्ही लेखणी चालू चालू थकलेलो आहे. आमच्या एडिया ज्या आहेत त्या घासल्या गेलेल्या आहेत. प्रशासनां प्रशासन गरिबाचा आवाज ऐकत नाही, पोलीस प्रशासन आणि हे ज्युडिशरी सिस्टीम प्रशासन. आणि माझा इथला या प्रशासनाला माझा खडा सवाल आहे की कोणाची दलाली करता, कोणाची भडवेगिरी करता? पोलीस प्रशासन असेल किंवा जिल्हा प्रशासन असेल, प्रशासकीय अधिकारी असतील किंवा तिथे पोलीस प्रशासन, कशासाठी तुम्हाला हे माती फिरू? जगामध्ये दुसरे पुतळे नाहीत, बाकीच्या पुतळ्यांच्या विटंबना व्हाव्या असं मी म्हणत नाही. सगळे महापुरुष आमचे आहेत, ते अण्णाभाऊ असतील, छत्रपती शिवराय असतील किंवा इतर ज्याही लोकांनी मानवतेसाठी काम केलं, समाजासाठी काम केलं, त्या सगळ्यांचे स्टॅच्यू असतील, त्यांची कुणीही विटंबना करू नये, कोण्याही धर्माची विटंबना करू नये, कोण्याही देवी देवतांची विटंबना करू नये. भारत एक सेक्युलर कंट्री आहे आणि या भारतामध्ये सगळे गुन्ह्या गोविंदाने राहतात. आणि प्रशासन येतंय माते फिरूमुळे झालं, माते फिरूने केलं. ही घटना, ही जी लँग्वेज आहे प्रशासनाची, हे त्या आरोपीला पाठीशी घालण्यासारखी आहे. आणि शंभड्या पोराला कळते हो, त्याला जर त्या बारबाप्याला जर आम्ही शेण खाय दिलं, जेवण खाय दिलं, तर तो काय खाणार आहे? तो जेवणच खाणार आहे, शेण खाणार नाही. मग त्याला हे कसं कळतंय की बाबासाहेब आहेत, ते विटंबना करायचे, ते संविधान आहे, त्या संविधानाला फोडायचे, तोडायचे, हे त्याला कसं कळतंय? याचा अर्थ तो माती फिरू नाही. प्रशासनाने हा माती फिरूचा बागलबुवा आंबेडकरी जनतेला सांगू नये. आम्हाला तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला आम्ही लय पोलीस बघितले, लय प्रशासन बघितलंय, आम्ही सुद्धा अरेस्ट झालेलो आहे, जेलमध्ये राहिलेलो आहे, पोलिसांसंग जेवलेलो आहे, बसलेलो आहे, खाल्लेलो आहे, कामं केलेलं आहे, सगळे हप्ते बिप्ते, दोन नंबरचे धंदे, बाया बिया, हे सगळं कसं करता तुम्ही, हे आम्हाला भन्ते कश्यपीला माहिती आहे, साऱ्या जगाला माहिती आहे. उगं सांगत जाऊ नका असं. आमच्या आम्ही पोलिसांमधले, आमच्या बी घरातले पोलिसात आहे, आम्हाला सगळं माहिती आहे. तुम्ही प्रकरण निस्तारण्याची भाषेसाठी डीवायएसपी असन, एसपी असन, तुम्ही किती बी मोठे पोलीस राहा, तुमच्याकडे किती बी मोठ्या बंदूक करा, त्याशी आम्हाला काही घेणं नाही. पण बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना झाली, त्या भारतीय संविधानाची विटंबना झाली, त्या संविधानामुळे तो बार बाप्या इथं जगू राहिला, त्या परभणीमध्ये तो राहू राहिला, या भारतामध्ये तो राहू राहिला, या महाराष्ट्रात तो राहू राहिला, हे बाबासाहेबांच्या संविधानामुळे. आणि हरामखोरा त्याच्या मागे जे कोणी असन मास्टर माइंड, ह्या मास्टर माइंड ह्या प्रशासनाचं नैतिक जबाबदारीचं हे काम आहे. तुमचं नैतिक जबाबदारीचं काम आहे की तुम्ही प्रत्येक वेळी राजगुराची विटंबना झाली, माती फिरवणं केली, बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना झाली, माती फिरवणं केली, आमच्या माय बहिणीवर अत्याचार झाला, माती फिरवणं केला, आम्हाला जातीवादीवर शिवी दिली कोणीतरी, दारू पिऊन दिली, कोण आम्हालाच कोण माती फिरू, बाबासाहेबांच्या पुतळ्याच बरं दिसतो माती फिरूला. प्रशासनानं अशा प्रकारची दलाली, मनुवादाची दलाली प्रशासनानं करू नये, पोलीस प्रशासनानं. मी तुम्हाला सांगतो, भन्ते कश्यपली कोणाच्या बापाला घाबरत नाही. आलं का? आपण कोणाचे खाईल नाही, आपण कोणाचे दोन पैसे घेतले नाही किंवा आपण कोणाच्या कोणाला दबत नाही. कायद्याच्या अनुषंगाने आपण बोलतो. प्रशासनाने दोगलेपणाची ही भूमिका घेऊ नये. तुमच्या अंगावरती वर्दी आहे, तुम्ही प्रशासकीय अधिकारी, कलेक्टर असन, एस पी असन, जिल्हाधिकारी असन, नाही तर मंत्री संत्री, सीएम पासून तर पीएम पर्यंत असन, बाबा बापाच्या संविधानामुळे हे चालायलं. हे भारत देश आमच्या बापाच्या संविधानामुळे चालायला, आलं का लक्षात? आणि आंबेडकरी जनता काय करू शकते?
हे मग परभणीकरांनी दाखवून दिलेलं आहे या प्रशासनाला. रास्ता रोको असन, त्या ट्रेनला थांबवणं असन, नाही तर आंबेडकरी जनता, तमाम आंबेडकरी जनता रस्त्यावर उतरलेली आहे आणि उतरणार. परभणी कडकडीत बंद झालाच पाहिजे. मी तर म्हणतो परभणीच नाही तर महाराष्ट्र बंद करा. या आंबेडकरी जनतेची ताकद ह्या लोकांना दाखवून द्या, ह्या मनुवाद्यांना. आणि अशा प्रकारे त्याला ज्या पद्धतीने ठेचलं, खरंच बरं झालं आमच्या समाजाने भगवान बुद्धाचा धम्म घेतला. भन्ते कश्यपली जर असता तर त्याचे हातपाय जर वेगळे केले नसते तर बापच दोन नावच नाही लावलं असतं स्वतःसमोर. त्याचे हातपाय तलवारीने कुऱ्हाडीने तिथंच वेगळे केले असते मी. ज्या हाताने त्याने बाबासाहेबाच्या त्या संविधानाची, आमच्या संविधानाची, अरे सगळ्याच आहे, आमचं काय म्हणायचं, भारतीय नागरिकाचं रे दादा, भारताचं एक राष्ट्रीय ज्याला आपण म्हणू ग्रंथ आहे तो, त्याच्यामध्ये तुमचे हक्क अधिकार आहे दादा. दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस त्या बापानं रात्र डोळ्यात रक्त येईपर्यंत ते संविधान लिहिलंय बघा. अरे तुमच्या सगळ्यांची सेवा केली, त्याची विटंबना करता, ज्याच्यामुळे तुम्ही राहायला लागले, तुम्हाला जगायचा अधिकार, खायचा अधिकार, बोलायचा अधिकार, प्रत्येक अधिकार या संविधानानं दिला. हे अधिकार काय फक्त महारामांगासाठी आहे का रे? आम्ही बौद्ध आहोत म्हणून आम्ही काय ठेका घेतलाय संविधानाचा, बाबासाहेबाचा? अरे तुमचे बाबासाहेब, भारताचे बाबासाहेब, अरे नागरिकांसाठी कामं केले, पीएफ फंडसाठी थोडी नाही बघितलं बाबासाहेबांनी महार मागाला पीएफ फंड भेटन, सगळेच घ्यायले की त्याचा फायदा. बारा तासाचं काम आठ तासावर केलं तेव्हा बाबासाहेबांनी नाही बघितलं रे पी की महारा मागाला आठ तास करू, मोठ्या मराठा, बामण, तेली, माळी, वैश्य वगैरे ह्या लोकांना नाही. हा, जेव्हा महिलांसाठी काम केलं, भाकरा नांगलवर काम केलं, कामगार मंत्री होते, मजूर मंत्री होते, कायदे मंत्री होते, हा अनेक अनेक वेगवेगळ्या पीएफ वरती महिलांना सुट्टी, ह्या सगळ्या गोष्टीवर बाबासाहेबांनी काम केलं, तेव्हा तर कास्ट बघितले नाही बाबासाहेबांनी. आणि पर्टिक्युलरली तुम्ही लोक बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबनेसाठी काय राजकारण खेळताय? कशासाठी एवढा द्वेष, कशासाठी हा राग, कशासाठी ह्या मनामध्ये एवढे एवढी एवढी दहश, एवढं वाईट पण बाबासाहेबाविषयी की त्याच्या पुतळ्याची विटंबना होते, चपलेचा हार घातला, असं काय केलं मग बाबासाहेबांना? अरे जे महार मांग होते बिचारे हो, जे लोक अस्पृश्य होते, हीन होते, ज्या लोकांना जगता येत नव्हतं, खाता येत नव्हतं, अरे जे लोक गावाच्या कुसाबाहेर फेकल्या गेले होते, जे अस्पृश्य होते, ज्यांना जगायला कळत नव्हतं, बिचारे गरीब होते, दलित आहेत, महार मांग आहेत, चमार आहे, कमी जास्त खालच्या जातीचे लोक आहेत, ज्यांना खायला राहायला जगायला कळत नाही, शिक्षणाचा अधिकार नाही, मुख्य धारा प्रवाहापासून बाहेर आहे, अनटचेबल आहे, डिप्रेस्ड क्लास आहे, अस्पृश्य आहे, त्यांच्याकडे अन्न वस्त्र निवाराच्या गरजा नाही. अशा गोरगरीब एस सीसाठी, एस टींसाठी, ओबीसीसाठी, other backward class, schedule caste, schedule ट्राईबसाठी बाबासाहेबांनी काम केलं. काय चुकीचं केलं त्या माणसाने? का बरं त्याची ही अवहेलना, का बरं त्याची विटंबना? आणि प्रशासन प्रत्येक वेळी सांगते की माते फिरू आहे, माते फिरू आहे, माते फिरूला बरं शेण बरं खाता येत नाही, माते फिरूला बाकीचे पुतळे बरं दिसत नाही, बाकीच्या पुतळ्यांची विटंबना हो असं मी म्हणत नाही, पण नेमकं बाबासाहेबाचीच मग नेमकं प्रत्येक वेळी माते फिरू, राजगुरावरती दगडफेक करणारा माते फिरू. प्रशासनाने अशा प्रकारे अंग झाडायची भूमिका घेऊ नये. आंबेडकरी जनतेला सपशेल माहिती आहे कोणीतरी मास्टर माइंड याच्या मागचा आहे, तो प्रशासनानं शोधावा. ही जे काही निंदनीय प्रकार घडले मग ह्याच्यामध्ये परभणीकरांचे मी तोंड भरून कौतुक करतो, आभार मानतो. वाकोडे बाबा असतील, आशिष भैया असतील, रोडेदादा असन, इंद्राभाई असन, राहुल भाऊ घनसावंत असतील, खिलारे असतील आमचे संजय राव आणि तमाम आंबेडकरी जनता, कांबळे, भालेराव, सगळं सगळं परभणीची गौतम नगर असन, तुमचं आंबेडकर नगर असन, विसावा कॉर्नर असन, भीमनगर असन, जय भीमनगर असन, तमाम आंबेडकरीची आंबेडकरी जनता परभणीची अत्यंत संवेदनशील आहे. मी सल्यूट करतो परभणीच्या जनतेला. त्यांनी त्याच दिवशी तात्काळ आरोपीला लाता भुक्यानं चोप दिला. मी तर म्हणतो एखादी कुऱ्हाड आणायला पाहिजे होती, त्याचे दोन हातच कलम करायला पाहिजे होते. त्यांच्या हाताने त्यांनी त्याला ना धुता बी नाही आली पाहिजे होती, असं करायला पाहिजे होतं. तुम्ही फक्त मारलं लाता भुक्याने काट्याने काहीतरी, त्याचे हात कलम करायला पाहिजे होते. मी तर ह्या मनस्थितीत आहे. जगाला कळू द्या की संविधानाचा अपमान किंवा संविधानाला अशा प्रकारे हे केल्यामुळे कशा प्रकारे हात कलम करण्यात येईल. मी तर ह्याचं समर्थन करतो, मी समर्थन तुम्हाला सांगतो उघडपणे, लाईव्ह लाईव्ह सांगतो. अरे दादा, ज्या संविधानामुळे तुला अधिकार मिळाले, अरे रस्त्याने चालायलाच की रे, चांगलं जगायलाच की रे, हा स्वाभिमानाचं संविधान आहे, भारतामध्ये आपल्या संविधानाचं नाव घेते दादा, त्या संविधानाला फोडतोस, बाबासाहेबांच्या पुतळ्याची त्या संविधानाची विटंबना करतोस, काय भेटतंय तुम्हाला हे सगळं करून? आणि म्हणून परभणीच्या तमाम आंबेडकरी जनतेला मी खूप तुमचं कौतुक करतो. महाराज परभणी बंद करा, बिंदास करा, कळू द्या सरकारला ताकद, या प्रशासनाला ताकद कळू द्या आंबेडकरी जनता काय करू शकते. आमचे सतराशे साठ पक्ष असतील, आमच्या सतराशे साठ संघटना असतील, पण जेव्हा बाबासाहेबांचा विचार विषय येतो तेव्हा सैनिक व्हा भीमाचे भीमराव आटवारे, चला निळ्या निशाणाखाली सर्वांनी एक व्हारे. आता एक व्हायची वेळ आलेली आहे. या मनुवादी विचारधारेला दाखवून द्यायचा की आंबेडकरी चळवळ, बुद्ध फुले शाहू बुद्ध फुले शाहू आंबेडकर चळवळ आजही महाराष्ट्रात जिवंत आहे. आजही बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना झाली असता, आमच्या आई बहिणीवर अत्याचार केला असता आम्ही रस्त्यावर उतरू शकतो, संविधानिक मार्गाने, कायद्याच्या मार्गाने आम्ही निषेध नोंदवू शकतो. तर हा निषेधाचा प्रकार आहे आणि भारतीय राज्यघटना याला अधिकार देते. अशा प्रकारे याला सपोर्ट, याच्या हे आम्हाला अधिकार आहे नैतिक की आम्ही रास्ता रोको करू शकतो शांततेच्या मार्गाने, हिंसा करायची नाही, एकही दगड उचलायचा नाही, कोणत्या काचावर मारायचं नाही, एकाही कर्मचाऱ्याला, एकाही पोलीस प्रशासनाला आपल्याला धक्काबुक्की करायची नाही, बोलायचं नाही, शिव्या द्यायची नाही, काहीच नाही. बाबासाहेबांनी अधिकार दिला, एकत्र बिनाशस्त्र एकत्र जमण्याचा कलम एकोणीस नुसार अधिकार आहे. आम्ही आमचं प्रोटेस्ट करू शकतो शांततेच्या मार्गाने, आमचा प्रोटेस्ट आहे. परभणी बंद आमच्या शांततेच्या मार्गाने करा, कुठल्याही प्रकारची हिंसा नाही झाली पाहिजे, जाळपोळ नाही झाली पाहिजे, मारामारी, ते जे लोक आहेत त्याच्या बसमध्ये बसणारे लोक असतात ते बी आपलेच असतात गोरगरिबाचे, कोणालाही जीवित हानी न होता, कुठल्याही प्रकारे अनुचित प्रकार न घडता, कायद्याला हाताशी न घेता शांततेने बंद पाडा, परभणी बंद करा. आणि बाबासाहेबांच्या जे संविधान आहे तिथे मी सरकारला मागणी करतो, तिथला एस पी असेल, जिल्हाधिकारी असेल, त्या तिथे सीसीटीव्ही बसवा, बाबासाहेबांच्या पुतळ्या ते सीसीटीव्ही बसवायचे, तिथे एक कंपल्सरी एक सिक्युरिटी गार्ड द्या पोलीस प्रशासनाचा एक चोवीस तास, आणि त्या ठिकाणी पूर्णपणे कंपाऊंड करून व्यवस्थित पद्धतीने तिथे सीसीटीव्ही बसून त्याची निगा राखण्यासाठी. अरे बाबासाहेबांमुळे सगळं आहे, त्या बाबासाहेबांचे पुतळे, बाबासाहेबांचे अशा प्रकारची जर अवहेलना होत असेल तर याच्यापेक्षा महाराष्ट्राचं मोठं दुर्दैव कोणतं? इथं सरकार बनायला, बीजेपीचा मुख्यमंत्री बनायले हे पार पार, हा, आणि परभणीचा विकास करणार नाही काय नाही, रस्ते अजून धूळ एवढी मरणाची आहे की टू व्हीलरवर जात असता पाव किलो धूळ, अर्धा किलो धूळ पोटामध्ये जाते. अशा प्रकारचे रस्ते आहेत, तिथल्या सरकारनं, तिथल्या आमदार खासदारांना परभणीच्या थोडं परभणीच्या विकासाकडे बी लक्ष द्या.
आंबेडकरी जनतेचे खूप सारे आभार मानतो मनापासून की परभणीमध्ये जी घटना घडली त्याचे तीव्र पडसाद महाराष्ट्रावर उमटलेले आहे. सगळीकडे घटना ही व्हायरल झालेली आहे आणि ज्या पद्धतीने तुम्ही निषेध नोंदवला, सल्यूट आहे परभणीकराच्या आंबेडकरी चळवळीला सल्यूट आहे. कोणाचं नाव पर्टिक्युलरली घेता येणार नाही. तमाम परभणीची आंबेडकरी जनता मनापासून स्वाभिमानाचा तुम्हाला जयभीम करतो. अशाच प्रकारे जिथे कुठे अन्याय होईल, महाराष्ट्रात जिथे कुठे अन्याय होईल, बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना असो, आपल्या लोकांचे मर्डर असो, मारहाण असो, ॲट्रोसिटी असो, कुठलेही प्रकार असेल, माझे तमाम आंबेडकरी जनतेला विनंती आहे, परभणीचा आदर्श घ्या. परभणीला ज्या पद्धतीने लोकांनी शांततेच्या मार्गाने प्रोटेस्ट केला, निदर्शनं केले, ज्या पद्धतीने सरकारच्या ध्यानात आणून दिलं जनता काय करू शकते याचं उदाहरण जर तुम्हाला घ्यायचं असेल तर परभणीची या ठिकाणची ती घटना आहे. त्या घटनेचा तीव्र शब्दामध्ये कडक निषेध करतो आणि आंबेडकरी जनतेला परभणीच्या खूप सारे कौतुक करतो, धन्यवाद देतो. पर्टिक्युलरली कोणा एकाचं नाव घेता येणार नाही, सगळे आपले मित्र आहे. इंदिराबाईपासून घनसावंत परिवार, भालेराव, कांबळे, सगळे, आशिष भैया, वाकोडे बाबा, मोठं नेतृत्व आहे आमच्या परभणीचं. बाबाच्या शब्दाच्या पलीकडे कोण नाही आणि म्हणून अत्यंत सुंदर पद्धतीने नक्कीच सगळे लोक डिसिजन घेऊन आंबेडकरी चळवळ मजबूत करण्याचं काम करतील. सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आणि परत एकदा जे बाबासाहेबाच्या म्हणजे आपल्या सर्वांची जे अस्मिता आहे, भारताचा एक मोठा ग्रंथ आहे ज्याचा सन्मानाचा तो सगळ्यांसाठी आहे, तो भारतीय राज्यघटनेचा ज्या पद्धतीने तोडफोड करून आणि बाबांच्या पुतळ्याची जी विटंबना केलेली आहे त्याचा तीव्र शब्दात निषेध करून त्या हरामखोराला सक्तच्या सक्त सजा प्रशासनानं द्यावी आणि त्याला बाहेर आल्या आल्यानंतर त्याचे चांगल्यापैकी त्याचे त्याच्या हात चोपले पाहिजे, चांगल्या प्रकारे त्याला कळायला पाहिजे. हा बार बापाला अशा प्रकारे जर आमच्या आपल्या पुतळ्याची किंवा आपल्या संविधानाची विटंबना करत असेल, त्याचं बी संविधान आहे, तो त्या संविधानामुळे ज्या भारतामध्ये राहिला त्याला ही अक्कल नाही मूर्खाला. आणि अशा प्रकारे मनुवादी प्रवृत्ती जर याच्या मागे असतील हे पण प्रशासनानं शोधून काढलं पाहिजे आणि आपण सुद्धा त्याला चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला, निदर्शनं केली आणि महाराष्ट्राला एक दाखवून दिलं की आंबेडकरी चळवळीचा बालेकिल्ला म्हणून परभणी आहे आणि या परभणीची तमाम आंबेडकरी जनता अत्यंत संवेदनशील आहे, बाबासाहेबांच्या भाकरीला जाणणारी आणि बाबासाहेबांच्या स्वाभिमानाला मानणारी ही परभणीची जनता आहे. या परभणीच्या जनतेला क्रांतिकारी सल्यूट करून या ठिकाणी थांबतो. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. Thank you.